हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जो मीशोवरून मी बॉक्स मागवला आहे, बांगडीचा बॉक्स आहे, बँगल बॉक्स आहे, खूप सुंदर आहे. या बॉक्सची प्राइस आहे एकशे एकोणचाळीस रुपये. असे ह्या आपल्याला बँगल्स टाकण्यासाठी पट्टी येतात. ह्या पट्ट्या आहेत, ह्या पट्ट्या तुम्ही अशा प्रकारे इथं लावू शकता आणि यामध्ये आपण बँगल्स टाकणार आहोत. आठ ते दहा डझन बांगड्या यामध्ये टाकू शकता. बघा किती सुंदर आहे, बॉक्सची क्वालिटी पण छान आहे. आणि जर तुम्हाला एखाद्या लग्नामध्ये जायचं असेल तर हळदी, मेहंदी, लग्न असे तुम्ही तीन चार प्रकारच्या साडींवर बँगल्स मॅच करून घेऊन घेऊन जाऊ शकता. तुमचा वेळ वाचेल तितकाच. आणि तुम्ही फक्त या खात्यामधून बँगल्स काढायचे आहेत आणि हातात टाकायचे आहेत. एकदम सुंदर असा हा बॉक्स आहे, खूप सुंदर आहे. इतर काही घेण्यापेक्षा जर तुम्ही हा एकच बॉक्स घेतला तर तुम्ही आठ ते दहा डझन बांगड्या कुठल्याही फंक्शनमध्ये, लग्नामध्ये, पार्टीमध्ये गेले तर तुम्ही नक्की भरपूर बांगड्या घेऊन जाऊ शकतात. खूप बांगड्या रचूया. बघा असे ह्या चार पट्ट्या आहेत. आता आपण बांगड्या रचून घेणार आहोत. ही पट्टी आहे, यामध्ये मी बांगड्या सेट करून घेतल्या. ही जी पट्टी आहे यामध्ये बांगड्या छान सेट करून घेतल्या आहे. आता आपण ह्या बांगड्या ह्या डब्यामध्ये ठेवूया. बघा असा आपला हा सेट एक तयार झाला आहे. दुसरा सेट आहे तोही आपण या बॉक्समध्ये ठेवून, बघा एकदम इझिली असं आपल्याला या बॉक्समध्ये पट्टी ठेवून घ्यायची आहे. बघा एकदम सुंदर असा हा सेट लावला आहे. रचल्यानंतर किती सुंदर असा हा बॉक्स तयार झाला आहे. तुम्ही अशा प्रकारचा बॉक्स बॅगेमध्ये इझिली घेऊन जाऊ शकता. सेट लावून तुम्ही वेळच्या वेळी फटक्यात सेट लावायची गरज नाही, घरूनच तुम्ही सेट करून हळदी, मेहंदी फंक्शनसाठी रेडी असा सेट तयार करू शकतात. खूप सुंदर असा हा बॉक्स आहे. प्राइस पण कमी आहे. इतक्या कमी प्राइसमध्ये खूप सुंदर असा आपल्याला हा बॉक्स मिळत आहे. सुंदर बॉक्स आहे, नक्की घेऊ शकता. आणि एक्स्ट्रा अशा छोट्या मोठ्या वस्तू असेल तर तुमच्या या खाली येऊ शकतात. बऱ्याचशा वस्तू ह्यामध्ये तुमच्या साडी पिना वगैरे टाकल्या तर त्याही येऊ शकतात.